जर माझ्यापेक्षा तुम्ही जास्त केलं असेल तर कान धरून पैसे मारेल, पण तुमच्यापेक्षा मी जर जास्त केलं असेल तर कान धरून पैसे तुम्हाला मारावं लागतील. हे माझं चॅलेंज आहे, स्वीकारावं कोणाने. ते सांगितलं मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांच्या की मी लोकसभेमध्ये मराठा समाजाला आरक्षण द्या अशी मागणी करतो. मराठा समाजाला आरक्षण द्या ही आमची पण मागणी आहे, दिलंच पाहिजे. पण आमची भूमिका आहे, कोणाचं कारण आम्ही कोणाला द्यायला पहिल्यापासून आमच्या पक्षाची भूमिका आहे. पण त्यांनी तीनशे सत्याहत्तर खाली जर लोकसभेत मागणी करणार असतील तर मनोज जरांगे पाटील जी मागणी करतात की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, त्या तीनशे सत्याहत्तरच्या पेजवर असं लिहा की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, तर तर तुम्ही खरे नसता मतलबी. तेच नाही कोणी खासदार मताच्या लालचीपोटी तुम्ही काही म्हणसा द्या आरक्षण द्या द्या, तर आम्ही पहिल्यापासून म्हणतो आणि दिलंय आम्ही. पण दिलेलं आरक्षण जे आहे ते टिकवायचं आहे आम्हाला. त्यामुळे मी त्यांच्यावर आज नाही बोलणार, मी बोलणार आहे पण अजून नाही. त्यांना उगा आरोप प्रत्यारोप करून त्यांना छेडायचं नाही मला, त्यांना काम करू द्यायचं आहे. पण या पलीकडे जाऊन आता विधानसभेच्या निवडणुका आल्यात, गल्ल्या बोळांना काही ढेकणं फिरू राहिलेत आणि भाषणं काय करू राहिलेत की कुठे तुमचे विकास पुरुष. अरे मी तर जंगलातला शेर आहे, कोणी म्हणावं की मी काही नाही केलं नाही तर ये एका स्टेजवर या, हे आव्हान कोणी एकाला नाही, कोणालाही माझ्यावर नाव ठेवणार नाही. मांडा जालन्यात एक स्टेज मामा चौकात मांडा, तुम्ही येऊन तुम्ही काय केलं आणि मी काय केलं. जर माझ्यापेक्षा तुम्ही जास्त केलं असेल तर कान धरून पैसे मारेल, पण तुमच्यापेक्षा मी जर जास्त केलं असेल तर कान धरून पैसे तुम्हाला मारावं लागतील. हे माझं चॅलेंज आहे, स्वीकारावं कोणाने.